लोकसभेचा धक्कादायक निकाल समोर आला आणि अर्धा बीड जिल्हा हादरला. अर्धाच, कारण यावेळी बीड जिल्हा जातीवादात अडकला आणि त्याच जातीवादामुळं बीड जिल्ह्याची वाटणी झाली. इतकी वर्ष एकसंधपणे मुंडे घराण्याच्या पाठीमागे राहणारा बीड जिल्हा यावेळी त्यांच्या पराभवाचं कारण ठरला. मात्र बीड जिल्ह्यातील या राजकीय भूकंपाचा सर्वात जास्त परिणाम झाला आहे तो भाजपच्या राजकारणावर. बीडच्या राजकारणात शरद पवारांची ताकद वाढत चाललेली बघायला मिळते आणि जर का शरद पवार पूर्णपणे बीड जिल्ह्याला जर जिंकू शकले तर संपूर्ण महाराष्ट्रात भाजपचा हा पराभव नाचक्की करणारा ठरू शकतो. बजरंग सोनवणे, बबन गीते, क्षीरसागर कुटुंब, शेजारच्या जिल्ह्यातील निलेश लंके असे एक एक आक्रमक राजकारणी सध्या शरद पवारांच्या सोबतीत राजकीय डाव टाकत आहेत. लोकसभेनंतर आता विधानसभेत शरद पवारांचे हे डाव यशस्वी होऊ नये यासाठी सध्या भाजपचे नेते बीड जिल्ह्याच्या राजकारणावर लक्ष ठेवून आहेत. कारण आगामी विधानसभेत स्वतः धनंजय मुंडे हे परळी विधानसभेतून निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. त्यांना पाडण्यासाठी देखील आतापासूनच राजकीय फिल्डिंग लावण्याची तयारी विरोधक करत आहेत. एकूणच मुंडे घराण्याची बीड जिल्ह्यातील ताकद संपुष्टात आणणं हा यामागचा स्पष्ट हेतू आहे. त्यात ओबीसी मराठा आरक्षणामुळे बीड जिल्हा चांगलाच पेटला आहे. अशा परिस्थितीत बीडच्या राजकारणात जरी धनंजय मुंडे असले तरी भाजपचा इथला वचक कायम राहावा यासाठी भाजप वेगळाच डाव टाकण्याच्या प्रयत्नात आहे. तो डाव म्हणजे प्रीतम मुंडे यांना बीड लोकसभेतील एका विधानसभेतून तिकीट मिळण्याची शक्यता आणि तो मतदारसंघ म्हणजे शेवगाव-पाथर्डी विधानसभा मतदारसंघ. आता हाच मतदारसंघ का आणि लोकसभेतून आता पुन्हा एकदा प्रीतम मुंडे राज्याच्या राजकारणात येणार का, या आणि बीडच्या राजकारणातील अनेक डावपेचानंतर सविस्तर भाष्य करणारा हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, लोकसभेनंतर आता विधानसभांचे लक्ष वेधले गेले आहे आणि आज आपण चर्चाही करतो बीडमधील राजकारणावर, त्यातल्या त्यात शेवगाव-पाथर्डी विधानसभेबद्दल, कारण तिथून आता प्रीतम मुंडे मैदानात उतरू शकतात. आता ही चर्चा काही आजची नाहीये. लोकसभेत प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून त्यांच्या जागी पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी मिळाली. अगदी त्यावेळेपासून प्रीतम मुंडे यांनी शेवगाव-पाथर्डी विधानसभा लढवावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी लावून धरली आहे. बीड जिल्ह्यातील लोकसभेपूर्वीची परिस्थिती बघितली तर पंकजा मुंडे यांच्यासाठी प्रीतम मुंडे यांना माघार घ्यावी लागली होती. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यानंतर आता प्रीतम मुंडे यांना देखील 5 वर्ष राजकारणापासून दूर ठेवलं जाणार का असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र लोकसभेनंतर सगळं चित्र पालटलं. जर का पंकजा मुंडे या खासदार झाल्या असत्या तर कदाचित प्रीतम मुंडे यांना काही काळ विश्रांती मिळाली असती. मात्र बीडचं राजकारण असं पलटलं आहे की सध्या बीडमध्ये भाजपसाठी मोठा चेहरा असणं गरजेचं आहे. विधान परिषदेत पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांना संधी मिळाली आहे. धनंजय मुंडे हे परळी विधानसभा लढवणार आहेत. मात्र धनंजय मुंडे हे सध्या महायुतीमध्ये असले तरी भाजपची ताकद त्यांच्यामुळे इथं अधोरेखित होत नाही आणि हीच गोष्ट सध्या भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. कारण इतकी वर्ष धनंजय मुंडे हे भाजपच्या विरोधात लढत होते. आता जरी ते युतीत असले तरी राष्ट्रवादी नामक त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे, हे भाजपला विसरून चालणार नाही. शेवटी हे राजकारण आहे, कोण कुणाला केव्हा सोडून जाईल सांगता येत नाही. त्यामुळं आपली ताकद इथं कायम राहणं हे सध्या भाजपसाठी गरजेचं आहे. त्यामुळंच प्रीतम मुंडे यांना शेवगाव-पाथर्डी विधानसभेच्या माध्यमातून स्थानिक राजकारणात सक्रिय करणं आणि आपला गड नियंत्रित ठेवणं हा यामागचा हेतू. आता प्रीतम मुंडेंसाठी शेवगाव-पाथर्डी विधानसभाच का, तर मुंडे कुटुंबीय आणि पाथर्डीचं एक वेगळं भावनिक नातं आहे. स्वर्गीय gopinath munde म्हणायचे, परळी माझी माय असेल तर पाथर्डी माझी मावशी आहे. gopinath munde यांच्यानंतर पंकजा आणि प्रीतम मुंडे आणि पाथर्डीचंही तसंच नातं आतापर्यंत राहिलेलं आहे. भगवान बाबा गड आणि दसरा मेळावा हे समीकरण कित्येक वर्ष गोपीनाथ मुंडेंनी जपलं. त्यानंतर आता पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांनी देखील ही परंपरा कायम ठेवली आहे. आजही पाथर्डीच्या घराघरात दिवंगत gopinath munde यांचे फोटो देव्हाऱ्यात त्यांचे हजारो समर्थक ठेवतात. gopinath munde यांच्यानंतर हेच प्रेम पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांना मिळताना दिसत आले. याआधी वंजारी समाजाचे प्राबल्य असलेल्या पाथर्डी शेवगाव मतदारसंघातून पंकजा मुंडे यांनी शेवगाव पाथर्डीमधून विधानसभा लढवावी अशी अनेक वेळा मागणी झाली होती. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यासाठी प्रीतम मुंडे यांनी आपली जागा सोडावी लागली. यानंतर प्रीतम मुंडे यांनी शेवगाव पाथर्डीमधून विधानसभा लढवावी अशी भावना व्यक्त होताना दिसत आहे. मात्र या चर्चामुळं सध्या तिथल्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार आली आहे. तसं बघायला गेलं तर मोनिका राजळे यांच्या विजयात पंकजा मुंडे यांचा मोलाचा वाटा आहे असंही मानलं जातं. मोनिका राजळे या विद्यमान आमदार असून त्यांची ही दुसरी टर्म आहे. आता त्या तिसऱ्या टर्मच्या तयारीत आहेत. असं असताना प्रीतम मुंडे यांची शेवगाव पाथर्डीतील उमेदवारीची चर्चा त्यांच्यासाठी अस्वस्थता निर्माण करणारी आहे. या मतदारसंघात भाजपचा एक वर्ग आहे, तो उमेदवार न पाहता कमळ पाहत असतो आणि याच जोरावर मोनिका राजळे मागच्या 2 टर्म निवडून आल्या आहेत. असं असलं तरी 2024चा पेपर त्यांच्यासाठी अवघड असल्याचं बोललं जात आहे, कारण त्यांच्या उमेदवारीसाठी अंतर्गतच विरोध होत असल्याचं चित्र शेवगाव आणि पाथर्डी विधानसभेत आहे. मागच्या वेळी देखील त्यांना विरोध झाला होता, तरी देखील त्या निवडून आल्या. त्यानंतर आता सध्या त्यांना विरोध असूनही रिंगणात उतरवणं हे जोखीम भाजप घेणार नाही, कारण लोकसभेत त्यांना या गोष्टीचा चांगलाच फटका बसला. त्यामुळे शेवगाव पाथर्डीचा कल लक्षात घेऊन इथं मुंडे रिंगणात उतरणार का, आणि असं झाल्यास विद्यमान आमदार मोनिका राजळे काही वेगळे राजकीय पाऊल टाकणार का, की पक्षाकडूनच त्यांचे राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न होणार, याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागून आहे. बीडच्या राजकारणात ज्या ज्यावेळी मुंडे कुटुंबियांवरती संघर्ष करण्याची वेळ आली त्या त्यावेळी पाथर्डी तालुका मुंडेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. मग तो गडाचा संघर्ष असो की पंकजा मुंडे यांची संघर्ष यात्रा असो, आताही पंकजा मुंडे यांना राजकीय करिअरमध्ये संघर्ष करावाच लागत आहे. त्यात पाथर्डी तालुका मुंडेंच्या पाठीशी उभा राहील असा दावा त्यांचे समर्थक करत आहेत. विधानसभा निवडणुकी अगोदर लोकसभेची निवडणूक झाली, त्यात पंकजा मुंडे यांना पाथर्डी तालुक्यात चांगलं मताधिक्य मिळालं, मात्र जिल्हाभरात त्यांना पराभव हाती लागला. पंकजा मुंडे विधान परिषदेसाठी निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर आता पाथर्डीमधून प्रीतम मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यास त्यांची भूमिका काय असेल? प्रीतम मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी आपली लोकसभेची जागा सोडली, मात्र आता येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत प्रीतम मुंडे यांचं शेवगाव पाथर्डीमधून पुनर्वसन होणार का, की भाजप वेगळ्या पद्धतीनं प्रीतम मुंडे यांचा सन्मान करणार, हे पाहावं लागणार आहे. या सगळ्यात प्रीतम मुंडे यांच्यासाठी मोनिका राजळे माघार घेणार का, की त्या वेगळी वाट धरणार? या सगळ्या घडामोडींवर तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.